चला आंघोळीला चल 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 बाथरूम मध्ये. हा चल लवकर, आज तेल मालिश मध्ये तिकडे करणार काय? काय आंघोळ नाही काय करायची? आंघोळ करायची नाही करायची, करावंच लागेल. हो. दहा दिवस झाले आंघोळ नाही केली, थंडी आहे म्हणून. चल चल बघ तुझी काय, मला पण आंघोळ करायची आहे. चल चल लवकर, चल लवकर, चल आंघोळीला, चल चल लवकर. आंघोळ केली ना, आंघोळ करावं लागेल तुला, करावाच लागेल. कुठे आहे ती? चल लवकर, चल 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 लवकर. अरे चल चल लवकर बाथरूम मध्ये आंघोळीला, चल लवकर, चल लवकर, चल गुड गर्ल. हा चल, चल, आज चल आंघोळीला जायचंय ना. आंघोळ झाली हिची. हाय कशी दिसते बघू, गोड गोड. खाली बस, खाली बस, खाली बस. पुसायचंय ना आता तुला व्यवस्थित. खाली बस, का बाहेर हो. ओलं झालंय सगळं. हं, बस हा, बस पुसते थांब मी तुला. आंघोळ केली. हं, कशी दिसते बघू. थांब परत तुझी मस्त व्हिडिओ करू आपण छान वाली, क्यूट क्यूट. हा बघा आंघोळ केले, किती क्यूट दिसते, पण मस्ती किती. आंघोळ केल्यावर खूप मस्ती असते ना तिला. पण मी तुम्हाला एक सांगल मंडळी, तुम्ही ना डॉगींना तुमच्या लुसी ते टाक टाक, ऐकणार नाही, टाकून दे लवकर लवकर टाक. अरे ऐक लवकर, टाकलं का? हा असं काही पण तोंडात घ्यायचं नाही, बस खाली. हा मी तुझी व्हिडिओ ना बाई, आंघोळ केली किती छान दिसते. पण माझ्या लुसीला काही बाहेरचं खाणं नाही, काय नाही, आणि अजूनही तिला दवा डॉक्टर आम्ही केलेला नाहीये. लुसी अरे ते अशी तिची एनर्जी घरात जर तुम्ही असेल तर तयार करत राहा. आणि बस त्यांना साधं जेवायला द्या, <laughs> कोंबडीचे पाय वगैरे देत जा खायला चांगल्या पद्धतीने, आणि दही भात द्या. असे खूप टॅलेंट असतात. पण मी प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट, बाहेरचं खायला नका देऊ डॉगींना, काय असेल ते फक्त जे असेल ते घरचं, म्हणजे डाळ भात पण देऊ नका, साधा भात, पांढरा भात, दही भात, आणि खूप प्रमाणात दूध भात चपाती देऊ नका, कारण का त्यांचे केस खूप गळतात. आठवड्यातनं एकदा देत जा, कारण काही थोडंफार तरी त्यांना ती सवयी पाहिजे. हां तू खाली बस, खाली बस. हां आता तिला भूक लागलेली आहे, तिला जेवायला. माझी लुसी आंघोळ केल्यानंतर कशी दिसते ती मला कमेंटमध्ये सांगा, आणि प्लीज तिच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. बाय. कपडे ठेवते, हिची आंघोळ झालेली आहे. किती त्रास देते आंघोळ तुला. बघू दे कशी दिसते, बघू. सोड सोड सोड, दोन मिनिटं सोड बाबड्या. तर बघा किती छान दिसत आहे हिची आंघोळ. लुसी परत आंघोळ झाली तर बघा किती.